आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. राज्यभरात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाने राजकीय वातावरण तापलंय. या प्रकरणात वाल्मिक कराडशी आर्थिक संबंध असल्याचा आरोप होत असणारे धनंजय मुंडे आरोपांच्या वादळात पुरते घेरले गेले आहेत. बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारल्यानंतर जिल्हा नियोजनाच्या बैठकीसाठी अजित पवार बीडमध्ये होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये पक्षाच्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी खपवून घेतली जाणार नाही असा इशारा दिला. अजित पवार हे कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना धनंजय मुंडे हाताची घडी घालून त्यांच्या बाजूला उभे होते. आता बीडमधील जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडल्यानंतर मंत्री धनंजय मुंडे अहिल्यानगर जिल्ह्यातील भगवानगडावर आज मुक्कामी जाणार असल्याची माहिती आहे. मागच्या काही काळात धनंजय मुंडे वेगवेगळ्या आरोपांच्या वादळात घेरले गेले आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी आपण अभिमन्यू नव्हे तर धनंजय आहोत असे विधान करत कोंडी फोडली होती. या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे आज त्यांचे ऊर्जास्थान असलेल्या भगवानगडावर मुक्कामी जात आहेत. जिल्हा नियोजन समितीची बैठक झाल्यानंतर मुंडे अहिल्यानगर जिल्ह्यात जात असून तेथून ते भगवानगडावर मुक्काम करतील. उद्या सकाळी एकतीस जानेवारी ते भगवानगडावरून परळीत परतणार आहेत. त्यापुढे दोन दिवस ते परळीत राहणार आहेत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.